माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
साहेब,
नाही नाही, पण तो व्हिडिओ आहे, आम्ही नाही काढलेला तो व्हिडिओ, तुमच्याच बरोबर सत्तर टक्के बसले ते.
ज्या ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू दे ना, काढण्या बाबतीत दुमत नाही.
सभागृहातील तो व्हिडिओ आहे.
काढला असेल तर काढू दे, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डा डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जातंय?
त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं क- मला सांगा, आतापर्यंतचा अ, अ, रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसतं? त्यांना रिकामे उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.